हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवे. आज आपण नवीन काहीतरी रेसिपी ट्राय करतो आहे. आज मुलांना स्कूलमध्ये ग्रीन थाळी असा मेनू होता, त्यामुळे मी काहीतरी नवीन ट्राय केले. ते म्हणजे सर्वात पहिले की ही भाजी आपली ही भाजी साध्या पद्धतीने कापलेली होती. नॉर्मली आपण जेव्हा पालक पनीर बनवतो तेव्हा त्याचे मोठे मोठे पानं असतात. सर्वात पहिले ते ही दोन ते तीन मिनटं वाफेर वाफेवरती होऊन दिली. त्यानंतर वाटणाचं सामान काढलं. हलकासा कांदा, टोमॅटो आणि लसूण, जिरे आणि मिरची हे वाटणासाठी घेतलं. हलकेसे भाजून घेतले ते मी लालसर. त्यानंतर थोडासा त्यामध्ये जिरेही टाकले आणि हे वाटण जिरे टाकून आता हे आपण ग्राइंड करून घेऊया. व्यवस्थित हलकेसे रसरशीत ग्राइंड केल्यानंतर आपण त्यानंतर कढई ठेवूया गॅसवरती आणि हे जे वाटण वाटलेलं आहे ते व्यवस्थित लाल बुंद होण्यासाठी ते कढईमध्ये टाकूया. त्या अगोदर सर्वात प्रथम तेल टाकूया. तेलामध्ये आपण राई, जिरे, मोहरी हे टाकूया. त्यानंतर तुम्हाला पाहिजे तर कढीपत्ता टाका. मी यामध्ये थोडंसं बटरही ॲड केलं आहे, ते बटरही टाकलेलं आहे. त्यानंतर हलकीशी मी काश्मीरी मिरचीही टाकली त्यामध्ये, ते टाकली आणि हळदही टाकली आणि मग त्यामध्ये हा सर्व मसाला मी भाजत आहे. हा जो मसाला आहे तो टोमॅटो, कांदा आणि आपण थोडंसं हलकेसे कोथिंबिरीचे दांड आणि लसूण पाकळ्या घेतलेला त्याचा मसाला आहे. मग त्यानंतर आपण हलकासा भाजून झाल्यावरती हे सर्व मसाले मी त्यामध्ये टाकत आहे. आता आपण पालकची जी प्युरी केलेली आहे ती त्यामध्ये ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडंसं बटरही ॲड करूया. आणि बाजूलाच मी पनीर घेतले आहे, ते पनीर व्यवस्थित त्याचे कट्स करून घेऊन ते रोस्टसाठी कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि तेलमध्ये वरून व्यवस्थित पनीर धुवून त्यामध्ये रोस्ट हलकेसे रोस्ट करायचे ते करायला टाकूया. म्हणजे उकळी आल्यानंतर त्यामध्ये वरून पनीर सोडायला बरे असतात.
साईडलाच पालकपुरीची तयारी करून घेऊया. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पालक ग्राइंड करून घेऊया. पालकाचे व्यवस्थित पाणी करून घेतले. त्यासाठी थोडीशी मी हलकीशी बडीशोप, हलकेसे जिरे आणि ओवा हे त्यामध्ये टाकलं होतं, त्याच्याने चांगली चव येते. एका भांड्यामध्ये मीठ टाकले थोडेसे आणि हे पाणी जे आहे ते ॲड केले. त्यानंतर पीठ घेतले. पिठामध्ये पीठ जेवढे होते त्या तेवढे त्याच्या अर्धा भाग म्हणजे पाव भाग त्याचा मी थोडासा मैदा, थोडासा हलकासा आणि रवा आणि बेसन पीठही घेतले. आता या गोळ्यांचे वन बाय वन अशा चपातीसारखे थोडे जाडसर चपाती लाटून घेऊया. नंतर ते कट्स करून घेऊया. तुम्हाला जेवढे मोठे पाहिजे तेवढ्या पुऱ्या करून घेऊया. आणि बाजूलाच मी कढईमध्ये तेलही तापायला ठेवले होते. सो आपण पुऱ्या करून झाल्या आहेत. आता पुऱ्याही तळून घेऊया.
पुऱ्या किती छान टम्म फुगलेल्या दिसत आहेत ना. आता आपली थाळी तयार झालेली आहे. चला तुम्ही पण खायला या. आणि हो मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असेल तर like, share, Moments with Maya या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Moment.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.